मित्रांनो नमस्कार. आज आपण मनाचा खुराक भाग एकशे पाचवा पाहणार आहोत. आपलं दुःख पाहून कोणी हसले तरी चालेल, पण आपलं हसणं बघून कोणी दुःखी राहता कामा नये. आपलं दुःख पाहून कोणी हसले तरी चालेल, पण आपलं हसणं बघून कोणी दुःखी राहता कामा नये. अहंकारात सर्वात वाईट गोष्ट ही आहे की अहंकार तुम्हाला हे कधीच जाणू देत नाही की तुम्ही चुकीचे आहात. अहंकारात सर्वात वाईट गोष्ट ही आहे की अहंकार तुम्हाला कधीच तुम्हाला हे कधीच जाणू देत नाही की तुम्ही चुकीचे आहात. दुःख त्याच व्यक्तीला भेटते जी व्यक्ती प्रत्येक नातं मनापासून निभावत असते. दुःख त्याच व्यक्तीला भेटते जी व्यक्ती प्रत्येक नातं मनापासून निभावत असते. मित्रांनो धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह.